तेरा ते अठरा वर्षाच्या विद्यार्थ्यांना आज एक गुपित सांगावंसं वाटतंय. आपल्याला सर्वांना ठाऊक असलेले एलन मस्क, जे एक अत्यंत प्रख्यात असे व्यावसायिक आहेत आणि टेस्ला आणि स्पेस एक्सचे ते जनक आहेत, त्यांनी आपले काही अभिनव विचार आणि अथक प्रयत्नांबद्दलचे त्यांचे काही कोटिंग्स आहेत जे किंवा कोटेशन्स जे आहेत ते मांडले आहेत, ते आज तुमच्याशी शेअर करू इच्छिते मुलांना. त्यांचे हे शब्द अतिशय प्रभावी आणि प्रेरणादायी आहेत, जी मुलं यशाकरता आस लावून बसलेली आहेत त्यांच्यासाठी. ते असं म्हणतात की तुम्ही सकारात्मक राहा आणि जर सामान्य असलात तर असामान्य बनण्याचं नुसतं स्वप्न पाहू नका, तर त्याच्यासाठी सतत प्रयत्न करत राहा, त्या त्याला जणू काही मिठी मारा. ते पुढे असंही म्हणतात की तुम्ही सतत शिक्षण घेत राहिला तर तुमचा विकास होईल आणि आपण आपला अभ्यास, आपलं काम, आपल्या गोष्टी आणखी चांगल्या कशा करू शकू हा विचार करा. स्वतःला प्रश्न विचारा की मी हे अधिक चांगलं कसं करू शकेन, तेव्हा तुम्हाला आपोआप प्रेरणा मिळेल आणि तुमचा विकास होईल. ते पुढे असं म्हणतात की आपल्याला आपल्या भविष्यकाळामध्ये आपलं करिअर चांगलं कसं घडवता येईल हा दृष्टिकोन जर तुम्ही स्वतःकडे घेतलात तर आपोआपच तुम्ही स्वतःची प्रगती करू शकाल. असा विचार करा की जे काही घडतंय ते मी फक्त बघत बसणार आहे की त्या पूर्ण प्रक्रियेचा एक मी भाग होणार आहे, त्याच्यात मी सहभागी होणार आहे. आणि जर तुम्ही सहभागी झालात तर तुम्ही नक्कीच यशस्वी व्हाल. त्यांनी असं सांगितलेलं आहे की तुम्ही सतत फोकस्ड राहा. ज्या गोष्टींनी आपलं काम होणार नाही अशा गोष्टींवर वेळ घालवू नका. आणि त्याच्यासाठी त्यांनी फार सुंदर अशी फ्रेज वापरली आहे, focus on signal over noise. म्हणजेच महत्त्वाच्या गोष्टींना प्रायोरिटाईज करा आणि ज्या गोष्टींमुळे तुमचं मन विचलित होतं अशा गोष्टींपासून स्वतःला लांब ठेवा. जर तुम्ही फोकस राहिला तर तुम्हाला निर्णय घेणं सोपं जाईल. त्यांनी आणखी एक अतिशय महत्त्वाची गोष्ट सांगितली की कठोर परिश्रमाचं फळ हे चांगलंच मिळतं. तुम्ही जेव्हा छोट्या छोट्या गोष्टी करत असता तेव्हा तुम्हाला असं वाटतं की लोकांचं आपल्याकडे लक्ष नाही आहे, कोणी आपल्याला ॲप्रिशिएट करत नाही. पण जेव्हा छोटे छोटे प्रयत्न केले जातात तेव्हाच मुलांनो आपल्याला कुठेतरी घवघवीत यश मिळत असतं. अशा असंख्य गोष्टी असतात की ज्या आपल्याला असं वाटतं की ह्या होऊ शकत नाही. ते कदाचित खरंही असेल, परंतु बऱ्याच वेळेला हे लक्षात ठेवा की अशक्य असं काही नसतं. तुम्हाला जर एखाद्या गोष्टीचं वेड असेल, झपाटलेपण असेल, पॅशन असेल तर ते जरूर जोपासा, ते परस्यू करा. कारण सुंदर दिसण्यापेक्षा आनंदी असणं हे अधिक चांगलं नाही आहे का? अपयश आलं तर तिथून स्वतःला लांब नेऊ नका, स्वतःला दूर लोटू नका. मी तर म्हणेन की त्या अपयशाच्या कनपटीलाच बसा की असं कसं होऊ शकतं की मला यश मिळणार नाही, त्याच्या मागेच लागा.
सतत जर एखादं काम करत राहिलो तर निश्चितपणे आपण यशस्वी होतो. म्हणून सातत्याला खूप महत्त्व आहे. कधीही माघार घेऊ नका, शेवटपर्यंत प्रयत्न करत राहा आणि शेवटी निश्चयाचं बळ जाणून घ्या. जेव्हा तुम्हाला असं वाटतं की एखादी गोष्ट माझ्यासाठी खूप महत्त्वाची आहे, कितीही अडचणी आल्या, गोष्टी तुमच्या बाजूने नाही झाल्या, तुमच्या फेवरमध्ये नाही झाल्या, तरीही तुमचा प्रयत्न सोडू नका. निश्चय करा की ही गोष्ट मी मिळवेनच, मी करून दाखवेनच. आणि हे लोकांसाठी नाही, तुम्हाला काही प्रूव्ह करायचं नाही आहे, तर स्वतःला इम्प्रूव्ह करायचं आहे. तेव्हा तेरा ते अठरा वर्षाच्या मुलांकरता ह्या एलन मस्क यांनी सांगितलेल्या ज्या गोष्टी आहेत त्या जरूर आपण आपल्या आयुष्यामध्ये जर का पाळल्या, त्या प्रोसेसमध्ये आणल्या, तर आपण सगळेजणं नक्की यशस्वी होऊ शकू. धन्यवाद.